मित्रांनो, राज्यभरातील तमाम जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा असा हा व्हिडिओ असणार आहे. त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची अशी माहिती या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. त्यामुळे कृपया विनंती आहे की हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर बघा, आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय बघायला मिळणार आहे. महत्त्वाची गोष्ट तुम्हाला हिंट देतो की आता तुम्हाला जे काय कागदपत्र आहेत शेतीच्यासाठी, शेती संदर्भातले जे काय डॉक्युमेंट काढावे लागतात ते सगळे कागदपत्र तुम्हाला आता घर बसल्या तुमच्या व्हॉट्सअपवर मिळणार आहेत. यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. भूमी अभिलेख कार्यालयामध्ये जे जे कागदपत्र तुम्हाला लागतात ती सगळी कागदपत्र तुम्हाला घर बसल्या मिळणार आहेत. यासाठी तुम्हाला त्या कार्यालयाच्या, सरकारी कार्यालयाच्या पायऱ्या झिजवण्याची गरज नाही. दररोज सरकारी अधिकाऱ्याला ते मस्का लावायची गरज नाही, त्याच्या पुढे लवून राहण्याची गरज नाही किंवा त्याला चार पैसे लाच देण्याची सुद्धा गरज नाही. एक रुपया खर्च न करता घर बसल्या तुम्हाला ते कागदपत्र सगळी मिळणार आहेत. जमिनीच्या संदर्भातली सगळी डॉक्युमेंट तुम्हाला व्हॉट्सअपवर मिळणार आहेत. मग कोणकोणती कागदपत्र मिळणार आहेत, किती खर्च येणार आहे, त्याची प्रक्रिया कशी असणार आहे, त्यासाठी किती खर्च येणार आहे आणि त्याचा फायदा काय, तोटा काय, त्या योजनेचा, त्या प्रक्रियेचा लाभ कसा घ्यायचा, या संदर्भातली माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळे तुम्हाला कृपया विनंती आहे की हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग आता लगेच मुद्द्याला हात घालूया आपण. तर बघा, राज्यातील नागरिकांना जमिनीशी संबंधित कागदपत्रे मिळवण्यासाठी आता सेतू केंद्राचे उंबरठे जळवण्याची झिजवण्याची गरज भासणार नाही. भूमी अभिलेख विभागाने नागरिकांसाठी एक अभिनव पाऊल उचलत व्हॉट्सअपवरून सात बारा आठ अ उतारा, e ration, e car record यासारख्या कागदपत्रांची सेवा सुरू केलेली आहे. यासाठी नागरिक तसेच शेतकऱ्यांना माफक शुल्कात नोंदणी शुल्क, माफक शुल्क जे काय आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ते कागदपत्र मिळणार आहेत. यासाठी महाभूमी संकेतस्थळावरून ही सुविधा थेट स्वतःच्या मोबाईलवर किंवा मोबाईल क्रमांकावर व्हॉट्सअपवर थेट उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यातून सुविधा केंद्र तसेच खाजगी व्यक्तींना अतिरिक्त पैसे देण्याची गरज भासणार नाही. हा पहिला मुद्दा. जे काय आपण बाहेर बसणाऱ्यांना, लिहिणाऱ्यांना, तहसीलच्या बाहेर बसणाऱ्यांना त्यांना जे काय पैसे देत होतो त्याची जास्त पैसे देण्याची आता गरज भासणार नाही. हा शेतकऱ्यांच्यासाठी हा पहिला फायद्याचा मुद्दा आहे या ठिकाणी आपण बघितलेला आहे. तर ही सेवा जी आहे सामान्य नागरिकांसाठी यामुळे आता पारदर्शक आणि लाभदायक ठरणार आहे. गोरगरिबांना पैसे नसतात, त्यातच त्यांना बाहेर लाच द्यावा लागतं आपल्याला, त्याशिवाय ते काम करत नाहीत, नाहीतर अडवून आणतात. त्यांच्या सगळ्यांच्या अशा एक चैनच असते एकमेकाला अडवून आणायची. तर त्या संकटातून, चेनमधून, संकटाच्या चेनमधून आता शेतकरी बाहेर पडणार आहे, शेतकऱ्याचा फायदा होणार आहे. आता बघा, राज्यात सातबारा उतारे आता ऑनलाईन उपलब्ध आहेतच सध्या. त्याच्यामध्ये केवळ पंधरा रुपये शुल्क भरून ही सुविधा घेण्यात राज्यातील शेतकरी आघाडीवर आहेत. मात्र त्यासाठी शेतकऱ्यांना एखाद्या सेतू किंवा माही सेवा केंद्रावर जाऊन पंधरा रुपयाच्या शुल्काव्यतिरिक्त जादाचे पैसे मोजावे लागतात. ऑनलाईन उतारे काढण्यासाठी पंधरा रुपयेच खर्च आहे, पण आपल्याकडून किती घेतात? शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये, लयच अर्जंट असेल तर चारशे पाचशे रुपये असे पैसे घेतात. ऑलरेडी त्याचा खर्च किती आहे? पंधराच रुपये आहे. हे जास्त पैसे घेतात. शिवाय त्यातही जर का उतारा किंवा दाखला त्यांच्या कॉम्प्युटरवर जर डाउनलोड झाला तर ते तो पेनड्राईव्हमधून किंवा प्रिंट काढून आपल्याला घ्यावा लागतो. त्यानंतर त्यामुळे काय होतं, उतार्याचा गैरवापर होण्याची भीती असते. त्यासाठी भूमी अभिलेख विभागाने ही सुविधा आता व्हॉट्सअपवर डायरेक्ट उपलब्ध करून देण्याची सुविधा सुरू केलेली आहे. यासाठी महाभूमी संकेतस्थळावर मोबाईल क्रमांक टाकल्यास टाकून तिथं केवळ पंधरा रुपयात सर्व प्रकारचे दाखले तिथं शेतकऱ्यांना मिळणार आहेत. अशी ही फार महत्त्वाची मोठी योजना किंवा नियोजन प्रकल्प जे काय असे की सरकारने आता अंमलात आणलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. पण आता कधीपासून ही योजना सुरू होणार आहे, कधीपासून ही प्रक्रिया सुरू होणार आहे? तर भूमी अभिलेख विभागाची ही सेवा राज्य सरकारच्या डिजिटल इंडिया मोहिमेला चालना देणारे आहे. ग्रामीण भागातील शेतकरी व सामान्य नागरिकांना मोबाईलच्या माध्यमातून जमीन अभिलेखाबाबत पारदर्शक तत्काळ सेवा मिळाल्याने भ्रष्टाचाराला आळा बसण्यास मदत होणार आहे. ही सेवा प्रायोगिक तत्वावर पंधरा जुलैपासून तर राज्यस्तरावर एक ऑगस्टपासून सुरू होणार आहे. प्रायोगिक तत्वावर पंधरा जुलैपासून आणि म्हणजे राज्यभरात एक ऑगस्टपासून ही सेवा सुरू होणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर काय कागदपत्र काढायचे असतील, अर्जंट असतील तर काढून घ्या, आणि जर काय अजून एक दोन महिना वेळ असेल तर थांबा, तुमचे हजार रुपये वाचू शकतात, कारण तुम्हाला पंधरा रुपयामध्ये घर बसले हे सगळे कागदपत्र मिळणार आहेत. अशी या संदर्भातली माहिती सरिता नरके, प्रभारी अतिरिक्त जमाबंदी आयुक्त पुणे यांनी दिलेली आहे. तर बघा आता डिजिटल योजनेचं स्वरूप काय असणार आहे, याच्यामध्ये कसं असणार आहे, कसं कागदपत्रे काढायचे आहेत. तर भूमी अभिलेख विभागाची ही जी सेवा आहे ती तीन स्तरावर देण्यात येणार आहे. यामध्ये त्यात माहिती, सुविधा आणि सूचना यांचा समावेश आहे. यासाठी शेतकऱ्यांना महाभूमी संकेतस्थळावर नोंदणी करावी लागणार आहे. त्यातच त्यांच्या जमिनीशी संबंधित असलेला अधिकार अभिलेखाची नोंद आवश्यक असेल, अर्थात जमीन मालक असल्याचा पुरावा असणं आवश्यक आहे. महत्त्वाची गोष्ट, माझी स्वतःची जमीन आहे, जमिनीच्या मालकीचे जमिनीवर मालकी सांगणारे कोणकोणते डॉक्युमेंट आपल्याकडे असावेत या संदर्भातला व्हिडिओ आपण बनवलेला आहे यापूर्वी, कृपया तो तुम्ही आपल्या चॅनलवरती पाहू शकता. तर असे हे माल तुमचे जे मालकी जमीन आहे हे त्या ठिकाणी तुम्हाला तिथं पुरावा जोडावा लागणार आहे. यासाठी तुम्हाला किती नोंदणीसाठी तुम्हाला सुरुवातीला पन्नास रुपये खर्च येणार आहे, पन्नास रुपये भरावे लागणार आहेत. त्यानंतर शेतकऱ्यांना ही सेवा उपलब्ध होणार आहे. म्हणजे ऑनलाईन तुम्हाला जे सगळे कागदपत्र सात बारा आठ उतारा जी काही ई रेकॉर्ड असतील ते सगळे तुम्हाला ऑनलाईन तिथं काढता येणार आहेत.
त्यानंतर बघा, नागरिकांना त्यांच्या जमिनीशी संबंधित विविध शंका व चौकशीसाठी त्वरित मदत सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होणार आहे. शिवाय प्रश्नोत्तराच्या स्वरूपात ही सेवा देण्यात येणार येणार आहे. भूमी अभिलेखाच्या संबंधित कायदे, प्रक्रिया, कागदपत्रांचे उपयोगिता याची सुद्धा माहिती त्या ठिकाणी ते तुम्हाला मिळणार आहे घरबसल्या मोफत. पण आता सुविधा काय असणार आहे आणि कशी असणार आहे बघा, काय काय मिळणार आहे तुम्हाला. तर सातबारा उतारा, आठ अ उतारा, फेरफारची नोंद, ई रेकॉर्डमधील माहिती हे दाखले तुम्ही आता व्हॉट्सअपवरून काढू शकणार आहात. घर बसल्या तुम्हाला ते व्हॉट्सअपवर मिळणार आहेत. हे सगळं तुम्ही व्हॉट्सअपवर डाव तिथं डाउनलोड करून घेऊ शकता. या यामुळे तुमचं काय होणार आहे, वेळेची बचत होणार आहे आणि पैशाची सुद्धा बचत होणार आहे. हा शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. तर बघा, आता महत्त्वाची सूचना काय आहे शेवटी की जमिनीच्या नोंदीत बदल झाल्यास संबंधित मालकाला त्याची सूचना थेट आता व्हॉट्सअपवर सुद्धा मिळणार आहे. जमिनीच्या नोंदीत बदल झाल्यास संबंधित मालकाला त्याची सूचना व्हॉट्सअपवर नोटिफिकेशनद्वारे मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही सतर्क राहू शकता किंवा तुम्हाला त्या संदर्भात अलर्ट किंवा सावध केलं जाऊ शकतं. अशी ही फार मोठी छान योजना आहे, डिजिटल योजना आहे शेतकऱ्यांसाठी. यातून शेतकऱ्यांना चांगला फायदा होणार आहे. तर ही योजना कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. सर्व शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा.